माळरानावर पत्र्याचं शेड, तेही गंजलेलं, कांद्याची चाळ, एखादा फॅन, एखादी खुर्ची, अस्ताव्यस्त पसरलेलं सामान आणि काहीतरी केमिकल एक्सपेरिमेंट करणारं पात्र. हा सगळा सेटअप कसला होता माहिती आहे का? त्याचं उत्तर आहे ड्रग्सचा कारखाना. होय, ड्रग्सचा कारखाना. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या रोहिणी शिवारात जिथे पोलिसांनी धाड टाकली तिथं तब्बल 17 कोटींचं ड्रग्ज जप्त केलंय. शिवाय 5 जणांना अटक केली आहे. या कारखान्याचा म्होरक्या आहे प्रमोद केंद्रे. सर्वात धक्कादायक गोष्ट ही आहे की प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलिसाचा कर्मचारी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा ड्रग्सचा कारखाना माळरानावर थाटला कसा गेला? प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलीस दलात कार्यरत होता. त्यावेळी त्याची मुंबईतल्याच एका ड्रग्ज तस्कराशी ओळख झाली. ड्रग्ज तस्करनं केंद्रेला ड्रग्ज तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं होतं. यातून अमाप पैसा मिळेल हे केंद्रेलाही समजलं. त्यामुळे काही महिन्यापूर्वी केंद्रेनं आपल्या गावाकडे माळरानावर शेड मारलं. शेडमध्ये ड्रग्ज निर्मितीची उपकरणं बसवली. त्यातून ड्रग्ज निर्मिती सुरू केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. ड्रग्ज निर्मिती सुरू होती, त्यातून बक्कळ पैसा मिळत होता. पण काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी एका ड्रग्ज पेडलरला अटक केली. त्याच ड्रग पेडलरला दांडक्याचा प्रसाद दिल्यानंतर त्यानं प्रमोद केंद्रेच्या ड्रग्ज कारखान्याचा पत्ता सांगितला. पोलिसांनी पाळत ठेवली आणि अखेर प्रमोदला बेड्या पडल्या. प्रमोदसह जुबेद हसन मातकर, मोहम्मद असलम खान, अहमद कलीम शेख आणि खाजा शफीक मोमीन यांनाही अटक केली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.